नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खोसे. संपूर्ण महाराष्ट्रात नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका दोन डिसेंबरला होणार आहे, पण मात्र राजकारणी लोकांचा स्तर किती घसरलेला आहे, त्यांच्या प्रचार सभेमधून कसं वक्तव्य केले जात आहे हे सगळं सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून तुम्ही बघितलेच असेल. एका चांगल्या कार्यकर्त्याला, ज्याची पत्नी नगर परिषद कळमेश्वरच्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी आहे, त्यांच्या पतीला आमदार आशिष देशमुखांनी अशी धमकी दिली की ध-, धमकी शोभेनाशी आहे. म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे जे आमदार किती खालच्या स्तरावरचे आहेत ते यावरून कळते. ऐका आशिष देशमुख आमदार काय म्हणाले,
सर्जाले सांगून द्या, त्याला फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. कोण
ऐकलं ना? साल्या सर्जा फडकून टाकीन तुला जास्त वळवळ करशील तर. ही आमदाराची भाषा आहे. आणि गृहमंत्री उ-, उ-, मुख्यमंत्री हे नागपुरातले आहे, म्हणजेच देवेंद्र फडणवीस नागपुरातले आहेच, नागपुरातले. आता आशिष देशमुखांनी हे गंभीर वक्तव्य करणं कितपत योग्य आहे आणि याला गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दुजारा आहे का, हे फार महत्त्वाचं आहे. दोन दिवस झाले हे वक्तव्य दिलं, पण अजूनपर्यंत आशिष देशमुखावर कुठलीच कारवाई नाही. आता तो सर्जा कोण हा प्रश्न सगळ्या मीडियावाल्यांना सुद्धा पडला असेल आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना त्यांना सुद्धा, अ, याचा विचार पडला का हा सर्जा कोण. पण जेव्हा आमदार बनतो लोकांच्या मतातून आणि शपथ जेव्हा घेतो तेव्हा आमदार शपथ काय घेते ते तुम्हाला मी वाचून दाखवतो आहे. मी म्हणजे जे कोणी आमदार घेतात शपथ ते विधिवत निवडून विधानसभेचा आमदार झाल्याबद्दल शपथ घेतो, प्रतिज्ञा करतो की मी भारताच्या संविधान विरोधी कधीही वर्तन करणार नाही, भारताची सार्वभौम व अखंडता कायम राखेल आणि हे आमदारपद जे कर्तव्य मला स्वीकारायचे आहे ते निष्ठेने व प्रामाणिकपणे मी स्वीकारेल. पण मात्र आशिष देशमुख आमदार, तुम्ही जे शपथ घेतली त्या कर्तव्यनिष्ठेला तुम्ही जपलेलं नाही आहे, तुम्ही फडकून टाकण्याची भाषा केलेली आहे निवडणुकीच्या प्रचार सभेत, तेही पालकमंत्री बावनकुळे त्या सभेला उपस्थित असताना तुम्ही हे वक्तव्य केलेलं आहे. ऐका, पुन्हा ऐकून दाखवतो तुम्हाला ते पुन्हा काय म्हणाले आमदार आशिष देशमुख.
सर्जाले सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. कोण
कोणालाच न पटणार हे वक्तव्य आमदार आशिष देशमुखांनी केले. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमदार आशिष देशमुखांचे वडील रणजित देशमुख हे काँग्रेसचे कट्टर आणि विदर्भवादी मंत्री राहिलेले व्यक्तिमत्व होतं. पण रणजित देशमुखांनी त्यांच्या हयातीमध्ये अशी कुठलीच भाषा, असभ्य भाषा वापरलेली नाही. पण त्यांचे पुत्र, त्यांना सुपुत्र सुद्धा आता म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या भाषेवरून त्यांची बुद्धिमत्ता ते कळते की ते काय बोलत आहे म्हणून. म्हणजे चक्क भर सभेमधून फडकून टाकण्याची भाषा जर आमदार करत असेल तर त्या कळमेश्वरच्या नगर परिषदमध्ये भाजपची सत्ता बसली तर कित्येक कार्यकर्त्यांना फडकून टाकतील हे सुद्धा सांगणं मुश्किलच आहे. म्हणून जनतेने सुद्धा विचार करायला पाहिजे. हे बिहार नाही आहे. आधी बिहारमध्ये चालायचं तसं, पण आता महाराष्ट्रामध्ये ते होताना दिसत आहे. पण सर्जा कोण हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल, तुम्ही सांगणारच आहोत सर्जाचा. पण एकंदरीतच आमदार आशिष देशमुखांनी भर सभेमधून केलेल्या विधानाचं तुम्ही समर्थन करता की असमर्थन करता हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. पुन्हा व्हिडिओ तुम्हाला ऐकून देतो, कारण गरजेचं आहे हे अशा आमदारांचे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाले पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणजे आमदारांना कळलं पाहिजे की आपण खरोखर कुठं चुकलो.
सर्जाले सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. कोण
आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असे शिपाई तुमच्या पक्षामध्ये जर राहतील तर नक्की तुमची सुद्धा यामध्ये कुठेतरी तुम्ही जे काही चांगलं काम करता तुमच्या त्या चांगल्या कामावर थोडी विरजण पडण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. सर्जा कोण हा प्रश्न उरलेला आहे. नक्कीच हा सर्जा आहे, sarjumandpe यांचं नाव आहे, sarjumandpe येथील वाडीचे रहिवासी आहे. आणि हे जे मंडपे घराणे आहे वाडीमधलं, हे आंबेडकरी मुवमेंटमधलं पूर्वीपासून रिपब्लिकी रिपब्लिकन चळवळी मधलं ते जे घराणं आहे आणि राजकारणीच घराणं आहे.
sarjumandpe यांच्या वडील जे आहे हे रिपब्लिकन मुवमेंटचे म्हणजे कार्यकर्ते होते आणि त्यांनी चालवले. आंबेडकरी मुवमेंटचे हे सगळं घराणं आहे. त्यानंतर sarjumandpe जे आहे वाडीमधून ते कळमेश्वरमध्ये गेले आणि sarjumandpe जे आहे हे पूर्वीचेच काँग्रेसी आहे, जे काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते आहेत, सुनील केदार यांची चांगले समर्थक आहे. काही दिवसापूर्वी एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला, अशी आमच्यापर्यंत माहिती आली का तो मुस्लिम कार्यकर्ता होता आणि तो सुद्धा sarjumandpe यांच्या जवळचाच कार्यकर्ता होता. पण मात्र त्याच व्हिडिओला धरून जे आहे आशिष देशमुखांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
सर्जाला सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. कोण?
एक दलित कार्यकर्ता काँग्रेसचा, आंबेडकरी विचारधारेचा कार्यकर्ता sarjumandpe यांना चक्क आमदार आशिष देशमुख यांनी फाळून टाकण्याची धमकी दिलेली आहे. म्हणजेच बघा, दलितांवर खुलेआम अशा कार्यकर्त्यावर, नेत्यावर जर अशा प्रकारचे भर सभेमधून जर धमक्या देत असतील तेही आमदार, तर कुठे सामान्य जनता सुरक्षित आहे असं तुम्हाला वाटते? नाही ना. पण ही सगळी धमकी कोणाच्या भरोशावर? तर मुख्यमंत्री, गृहमंत्री हे नागपुरातले आहे. गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्या भरोशावर आमदार आशिष देशमुखांनी ही काँग्रेसच्या नेत्याला म्हणजे sarjumandpeला दिलेली ही धमकी आहे आणि sarjumandpe हा आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता आहे. आता नक्कीच आता आंबेडकरी विचाराच्या ज्या लोकांनी आहे, मलाही आंबेडकरी विचाराचे काही काँग्रेसमध्ये बरेचसे लोक आहे सेक्युलरिझम असल्या कारणानं, पण भारतीय जनता पार्टीचे आमदार जर असे आंबेडकरी विचारधारेच्या आणि दलित नेत्याला जर धमक्या देत असतील तर कुठेतरी यांच्यावर सुद्धा म्हणजे धमकी देणाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि म्हणूनच आशिष देशमुखावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सर्जाचं नाव घेतलेलं आहे, भलाई मंडपे जरी नसेल म्हटलं, म्हणूनच मी तुम्हाला आता सर्जा कोण हा मी तुम्हाला खुलासा करून दिलेला आहे की sarjumandpe हा मूळचा वाडीचा रहिवासी आहे आणि त्यांचं घराणं जे आहे हे आंबेडकरी मुवमेंटचं आहे, आर पी आय चळवळीमध्ये काम केलेलं आहे, त्यानंतर बहुजन समाज पार्टीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे भाऊ जे आहे इथले वाडीचे ते पूर्वीचे सरपंच म्हणजे श्याम मंडपे, मुद्दामून सांगतो, श्याम मंडपे जे आहे वाडीचे जे आहे या ठिकाणी ते उपसरपंच सुद्धा राहिलेले आहे आणि मागच्या वेळेस ते नगरसेवक सुद्धा होते. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शा श्याम मंडपे सुद्धा काम करतात आहे. राजकीय हे घराणं आहे आणि याच घरावर जे आहे sarjumandpeवर जे आहे आशिष देशमुखांनी हा म्हणजे हल्लाबोल केलेला आहे. तर नक्कीच मुख्यमंत्री साहेब या व्हिडिओची तुम्ही दखल घ्या,
सर्जाले सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. कोण?
कारण तुमच्यासोबत सुद्धा बरेचसे दलित नेते आहेत, दलित कार्यकर्ते जुडलेले आहेत आणि चक्क तुमचा आमदार, सावनेरमधला आमदार आशिष देशमुख अशा कार्यकर्त्याला जर धमकी देत असेल तर ते भारतीय जनता पार्टीसाठी अशोभनीय आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेब यावर तुम्ही काय कारवाई करणार हे सुद्धा तुम्ही आता दोन दिवसात सांगायला पाहिजे होतं, पण कुठल्याही प्रकारची तुम्ही कारवाई केली नाही आहे. त्यामुळं त्यांची हिंमत वाढेल आणि आज आशिष देशमुखांनी दिले, उद्या दुसरा तुमचा आमदार देईल, तर हा संघर्ष वाढत जाईल. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि फुले शाहू आंबेडकरी विचाराच्यातून तुम्ही जर राजकारण करत असाल तर ते योग्य राहील. पण मात्र अशा पद्धतीनं जर एक आमदार भर सभेतून, तेही पालकमंत्री उपस्थित असताना, चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित असताना अशा पद्धतीची जर धमकी देत असतील ते कुठेच महाराष्ट्राला हे न शोभणारी ठरेल. तर नक्कीच यावर विचार करा. आणि sarjumandpe कोण आहे हे मी तुम्हाला सांगून दिलेलंच आहे. sarjumandpe ची पत्नी जी आहे मागच्या वेळेस कळमेश्वर नगर परिषदेची उपाध्यक्ष होती आणि यावेळेस जे आहे त्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्या गेली आहे आणि त्यांच्या पतीला जे आहे म्हणजे sarjumandpeला जे आहे आशिष देशमुख, आमदार आशिष देशमुख सावनेरचे, त्यांनी भर मंचावरून ही धमकी दिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जो आहे तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालेला आहे आणि प्रत्येकाच्या मनामनात तो गेलेला आहे. आता कळमेश्वर मधील जे जनता आहे ते आता निर्णय घेईल, कारण दोन तारखेला कळमेश्वरच्या जनतेला मतदान करायचे आहे. आता ठोकशाहीवाल्यांना तुम्हाला मतदान द्यायचं आहे की जे लोकशाहीचं रक्षण करतात त्यांना मतदान करायचं आहे, हा निर्णय जो आहे कळमेश्वरची जनता घे करणार आहे. तर नक्कीच दोन तारखेला तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि मतदान करा, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. पण एकंदरीतच जे आहे आमदार आशिष देशमुखांनी जे ते ठोकशाहीची जी भाषा केलेली आहे ते अशो अशोभनीय आहे. यावर तुमचं सुद्धा काय मत आहे ते नक्की कळवा, कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. धन्यवाद, नमस्कार.